पहिला संगी कुठं दिसाना मला. हा म्हणली होती मी रानातच चालले, मला तर इथं दिसाना कुठं आहे ती. आयला त्या रानात हे काय नव्हती. हम्म, तीच दिसते. जातो थांब. दिसते. आयला संगी इथंच बसली. ए संगे, संगे, अगं काय करते ग? अ, काय ग संगे, आणि हे सगळं चुकलं आणि काय करते इथं तू बसून?
अहो तुम्हालाच लागते की गरम पाणी, म्हणून तर आले इथं रानात सरपण गोळा करायला.
सर पण तसं काय तू करतच नाही आंघोळ गरम पाण्याने.
बर बर राहू द्या, नका लुडबुड करू इथं मधी, जावा घरी,
हम्म? गार पाण्याने मला सर्दी होती, हे होतं ते होतं सांगती ना.
जावा घरी.
तुझ्यासाठीच नेती, माझ्यासाठी थोडी नेती. बरं ते जाऊ दे, माझं एक तुझ्याकडे काम आहे.
काय काम आहे माझ्याकडं?
ऐक ना, चल ना, माझ्याकडे एक काम आहे, चल तुझ्याकडे.
ही काम करा आधी. आता आणि ह्या वेळेला?
हा अगं ते नाही, दुसरं नाही, हे काम दुसरं आहे, चल ना.
अहो काय म्हणतील पोर?
चल लवकर, माझं काम आहे तुझ्याकडे, चल.
अहो मी काय येणार नाही, पोरं येतील आता, पोरं भुकेलेली, मला स्वयंपाक करायचा आहे.
अगं दुसरं काम आहे, तुझ्या तर डोक्यात काय बी वेगळंच येतं कधी पण.
चला बाय, चला चला, काय काम आहे चला.
हा चल चल चल.
हा काय काम आहे हो मला पहिलं सांगा तुम्ही.
अगं माझं पैशाचं काम आहे, चल.
बर कशाला लागते तुम्हाला पैसे आता?
पैसे लागतात माझं आहे ना, मी नवीन प्रोजेक्ट तयार केले.
कशाचं प्रोजेक्ट तयार करताय हो? हा त्या
तुला पैसे द्यायचे आहेत का नाही सांग.
पैसे नाही.
मग ते माझी नाही का पॉलिसी काढलेली, हां त्याचं मला आहे ना कर्ज काढून दे, चल, नाही तर मोडून टाक.
हम्म लय हुशार तुम्ही.
चल चल.
मी काय येणार नाही, तुम्हाला मी सांगते, माझ्या पोरांच्या शिक्षणासाठी मी ती पॉलिसी काढलेली, मी काय तुम्हाला देणार नाही,
अगं पॉलिसी आहे ना ते शिक्षण नंतर कर, पण माझं लय महत्वाचं काम आहे, चल लवकर.
मी देणार नाही,
तुला द्यायलाच लागल.
मी देणार नाही.
मग माझ्या थडग्यावर घालते पैसे सगळे.
बाई देऊन टाकते त्यांना पॉलिसी. ओ
संगे किती दूर केलाय का माझ्या डोळ्यात चाललाय किती माझ्या.
हसाय काय झालंय तुम्हाला?
अगं धूर किती केलाय. एक तर ते म्हातारं कसं बघतं इकडे बघ, त्याला पहिले वाढ. आग पडली असेल पोटात दारू पिऊन.
बास आहे संगे, थोडंच वाढ.
वाढ वाढ त्याला वाढ.
दे दे संगे, थोडंच दे. त्याला बघ, माझ्या जेवणावर सध्या डोळा आहे त्याचा.
गप खावा आता.
जेवणावर पण उठलाय, दारूवर तर उठतोयच उठतोय.
बस.
वाढ वाढ, दिसतंय लाकडावानी आणि खातंय बोकडावानी.
मी बोकडा नाही, बोकडाचा बाप कोण आहे?
खा तू गपचूप खा.
घेऊया पिऊन, नाही तर उठा, आता उठव बापाला.
गबासा दोघं पण. हा गप खावा तुम्ही पण दोघ जण.
मी उठून जाणार आणि तू काय करणार आहेस?
नुसता पितोय रात्री तर रोजची बडबड. नाही तर मला नाही तर खायचं नाही मला अजिबात.
नाही जेवायचं तर उठा तुम्ही, घ्या खाऊन. तुम्ही कायला त्यांच्या नादी लागताय, राहू द्या.
तू बी घे का म्हाताऱ्याची साईड.
अहो तुमचा बाप आहे ना, असं काय करताय?
बोकड म्हणतंय मला.
जाऊ द्या तात्या तुम्ही पण
तर कसं बोलतोय मला. घ्या अजून एखादा खांबा आणून
घ्या खाऊन. तुम्ही कशाला त्यांच्या नादी लागताय, घ्या खाऊन.
लगेच राग येतोय, खा.
बघ. थोडी भेळ दे का?
चला वाडा जेवायला. ए उठे चिमणी,
आला बघ पहिलवान, त्याचा खुराक बघ डुकराचा.
ए उठ.
द्या पहिलवानाला द्या त्यांचा खुराक.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा.
बघ कसं मोजतोय रेडकू बघ. अगं बास बास, किती वाढशील त्याला.
अहो तात्या त्याचा खुराकच तेवढा आहे.
अगं कसला आलाय खुराक, खाऊन खाऊन भस्म्या झालाय त्याला.
तुम्ही तुम्ही तर लाडून ठेवलंय ना त्याला.
कशाने मी लाडून ठेवलंय.
हो आजोबा, तो माझा खुराक आहे. पंधरा वर्षा खाली नंबर वन गटात माझा नंबर येतोय.
हा येतोय ना.
आला असेल हो ना, दम असेल तर तुझ्या बापाला चित कर ना, मग त्याला पण कळल पोरग छाताडावर बसल्यावर काय होतंय.
हा मी एक ग्लास जास्त झालं वाटतं. मुलाला काही पण शिकवताय का?
तुला तर माझ्या दारूवर उठलेला असतो तू तर.
हा झाला असला तर उठा.
हो तू उठ.
ए दे पाणी, उठव.
बघ सांगे त्याला काय लागतंय का बघ.
झालंय का तुमचं दोघांचं जेवण? झालं असेल तर उठा.
माझं झालंय, वाढ त्याला.
माझं बी झालंय. माझ्या एकदा सायकलीचा पार्ट तयार होऊ द्या, मग तुम्ही कसं जगाला ओरडून सांगता माझ्या पोरग माझ्या पोरग.
दहा वर्ष झालं सायकलीचा पार्ट बनवतोय.
हा
सहा सायकल इकून खाल्ल्यास माझ्या त्या पार्ट मुळे.
तुमच्या कुठं त्या सायकली होत्या? त्या माझ्या आजोबाच्या होत्या सायकली.
कोणाच्या होत्या मग?
आणि सांगताय तुमच्या सायकली होत्या.
आजोबांनी मला दिलत्या ना, त्यांनी मलाच दिलत्या ना.
तुम्हाला येते का सायकल?
ए जावा बरं तुम्ही झोपून घ्या अंधार.
चाललो. त्या म्हाताऱ्याला उठव पहिलं.
त्याला उठव, बघ कसा खायलाय.
त्यांनी तर माझं
तात्या ते तुमचं पोरग आणि ते तुमचे वडील, हा आणि काय भांडणं करताय?
तरी बाप काढायलाय माझा.
हम्म बाप काढ. आमचे आजोबा चांगले होते, आता एवढं नव्हतं.
जाऊ द्या जाऊ द्या, ऊन लय झाले, घ्या झोपून.
दारूवर डोळा आहे माझ्या साधा.
जाईना बी एकदाच आहे खापाना कुठं.
अहो बापाला कोण बोलत
काय करायचं या रोजचा ताप आहे डोक्याला या बाबाचा.
बघ कसं बोलतोय बघ.
संगी वहिनी, संगी वहिनी, नाना साहेब,
काय ग सुंदरे, कोण गेले?
धन्या
धन्या? अरे वा,
लॉकअप मध्ये.
काय?
काय नाही ते आपलं रोजच. तुझा बंधू हा, त्यांना पोलिसांनी नेलं.
अरे देवा,
अरे देवा, काय करते आता? चला त्यांना सोडवाय जायला लागल. जा सुंदरे, त्याला घेऊन ये, कामाला जायला लागल.
चला की तुम्ही पण.
नाही तू बघून ये काय म्हणतात पोलीस, बघ बघून ये जा.
जावा जावा, उठा उठा, तेवढं घेऊन या त्याला माझ्या बाबा.
हम्म. काय रोजचा ताप आहे तुझ्या भावाचा, मला बसून पण देत नाही. ह्या एक बापाचा एक ताप माझ्या माग. चल रे सुंदर्या, कुठे आहे तू?
ती काय तिकडे पोलीस स्टेशन मध्ये आलाय त्याला धरून.
आणि तू कशाला त्याच्या संग फिरतो?
मी नव्हतो फिरत, तो तिथं काहीतरी कुटाणा करून बसलाय.
काय कुटाणा करतोय तो सारखाच. हा सारखंच मला ते पोलीस स्टेशनला जायला लागते त्याला सोडवायला.
बघा आता तुम्हीच काय कुटाणा केलाय त्याने.
चल आता,
रोज असतं वैताग.
या दाजीबा, या या या
चला चला, लय मोठा कारनामा नाही केला.
या या.
हा चला, ए सुंदरे धर बाबा याला.
चल सुंदरे चल.
हे माझा सुंदर्या. चला
हा चल,
मग दाजी कस काय तुम्ही मला भेटायला आल्यास? हा मग लय आज पांढरे पिंढरे कपडे घातलेत आज मस्त पैकी.
आलो. आम्हाला तेच काम आहे, तुम्हाला रोजचाच हेलपाट मारायला तुम्हाला ह्याच्यामध्ये. चल. का रे, तुला पोलिसांनी का नेलत?
थांबा थांबा, मी सांगतो. हे नाही का ते दूधवाल्याची दूध पिशवी पळून नेली.
होय,
हा
चांगलंच तू करतोय. आता इथं बहिणीच्या घरी आल्यावर काय करू नको.
हा मग आईने मागितलं होतं मला दूध प्यायला, मग नेलं दूध पिशवी पळवून.
त्याने असलं काय कुटाणा नको करत जाऊ बाबा तू.
मग आणि तू माझ्या चाड्या लावतीस?
कुठे ती दूध पिशवी?
मी त्यांना सांगितलं होतं त्याला चोरीचा आजार आहे, पण त्या मिळाल्यांनी ऐकलंच नाही. माझ्या धान्याला लॉकअप मध्ये पकडून ठेवलं.
अरे गपकी बावळ्या, अरे बावळ्या गब्बस रे.
बघू तुमच्या खिशात काय आहे का? अहो अहो दाजीबा बघू द्या तर मला. अहो तात्यांसाठी नजराणा आणलाय मी.
काय आणलंय?
ही काय नजराणा आणलाय तात्यांसाठी मी.
वा, तुमच्याकडनं बी तेच अपेक्षा होते. आणलं का चोरूनच ते?
अहो दाजी खरंच आणलंय मी नजराणा. अहो तात्या साहेब हो का तुमच्यासाठी काय आणलंय मी?
या या धनाजीराव बसा
हा बसतो ना राव, बसतो ना तुमच्यासाठी मी
आता आहे म्हातारं सांगाड, आता मी जातो बाबा.
बसा. काय नजराणा आहे.
बसतो ना. मस्त.
ओ मी जाऊ का?
अहो देशी नाही इंग्लिश आहे.
वय हो धनाजीराव, जाऊ का मी?
मग जा ना, तू कशाला थांबली? जा तू, जा, चल चल जा तू.
वाह काय नजराणा आहे.
अहो तात्या हे नजराणा सोडा, तुम्ही जर मागितलं ना तुम्हाला माझा जीव देईन. जीव काय देईन?
जीव.
जीव देईन माझा तुमच्यासाठी. हे गॉगल घाला तुम्ही, धरा गॉगल घाला, घाला गॉगल राव. कधी घालणार तुम्ही गॉगल? घाला.
घे प्या.
येतो धनाजीराव, थांबा जरा.
अजून काय तुमची सेवा करू?
नको, काय नको. पोरग पाहिजे तर असं, नाहीतर ते आमचं बघा.
असतंय एखादं तसं करणार काय त्याला तुम्ही? फायदा तुम्हीच केलेला आहे शेवटी. ताईसाहेब कुठे गेल्यात आमच्या?
ताई साहेब असत्याल बाहेर.
अरे कुठे गेल्यात ताईसाहेब? ताईसाहेब,
अरे तुला किती वेळा सांगितलंय, तुझ्यामुळे मला तुझे दाजी किती बोलत्यात. हा, तुला सांगितलंय ना लोकांच्या वस्तू चोरून नका आणू, आणि ह्यो नजराना तुला कुणी आणायला सांगितला? बरं आणला तर आणला, तू पैसे नाही आणला का? चोरून घेऊन आला तो बाबा नाही यावं घरी.
ताईसाहेब चुकलं माझं, चुकलं चुकलं ताईसाहेब चुकलं.
हा पड पड पाया, तुझा तर वैताग आला नसता भाऊ तर बरं झाला असतं मला.
ताई रडू नकोस, बोल, मी अशी चूक परत कधीच करणार नाही.
काय बाबा आता बघ, मला आहे ना त्यांनी सांगितलंय त्या माणसाने की ह्या म्हातारीची जर दारू सोडायची असेल तर मला जेजुरीला जावं लागेल.
जेजुरीला?
काय नाही रे ना, तुझ्या दाजीची आणि त्यांच्या वडिलांची रोज भांडण चालली बघ घरामध्ये, जेवण करून द्यायना नीटनीटकं.
हा,
आणि आता त्या बामणाने सांगितलंय वाजत गाजत जेजुरीला ह्यांना खंडोबाला पाया पडायला नाही. आता मी कसं नेऊ?
तू टेन्शन नको घेऊ ताई, तुझ्या पोटा पाय देऊन आलो ना मी.
अरे पोटाव नाही रे, पाठीवर पाठीवर. ही एक अवलाद आली आमच्या जन्माला.
बर काय काय करू तुझ्यासाठी सांग.
मला गाडी पाहिजे आणि वाजवणारी माणसं पाहिजे. काही पण कर, पण मला एका अर्धा तासात माणसं आणि गाडीचं नियोजन करून दे.
हम है ना, हम है ना जिंदा, हम है जिंदा. लगेच गाडी का नियोजन करता हम, लगेच लगेच करता गाडी का नियोजन.
हा जा जा लवकर ये.
चला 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 लवकर चला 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 चला.
काय रे दाना,
अहो दाजी हो का, हे दोन आणले ताई साहेबांनी मला सांगितलं होतं.
कोण नमुने ते?
हे फुलकीवाला आहे आणि ह्यो हलकीवाला आहे.
हा
हे ताई साहेबांनी सांगितलं होतं आमच्या.
हा,
त्यासाठी गाड़ी का भी नियोजन हो चुका है, सब हो चुका है, आप सिर्फ मेरे पीछे चलो चलो.
गाडी आणली का? चला आता. तुझ्या भावाने काहीतरी करामत केलेली दिसती.
चला मग आता.
चला बघू तरी गाडी कुठली आणली त्यांनी. तुझ्या भावाने आणली गाडी का चोरून बिरून नाही ना आणली? आता आपल्याला आतमध्ये जाऊन बसायला लागन.
तुमच्या मनात तर काही पण असतंय बघा.
काय पण म्हणजे किती करामत आहे त्याची जेलमध्ये आणली.
मग दाजी कशी आपली सगुना
अरे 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 सगुना तर तुझी छान आहे.
कशी कशी दिसते कशी?
हा भारी दिसती. चला चला बसा, चला वादेक वालोत बसा. तुम्हाला तरी आणलंय का नीट त्यांनी? का आणलं चोरून तुम्हाला पण? चला काय झालं, बसा बसा. तुम्हाला नाही नसन जमत तर आम्ही चालवतो गाडी, बसा.
उघडा ना किती.
एकट एकट सदानंदाचा, एकट एकट सदानंदाचा, सदानंदाचा.